बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे 20 जुलै 2025ला श्री सत्यम बोराडे काका, पिंपळगाव खांब, नाशिकसाठी. supari जर म्हटलं तर मोहितनगर, मंगला, विठ्ठल हे बुटकी जात आहे. बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जे खराब वाटते ते बाजूला केलं जाते. अशा प्रकारची ही जी बुटकी जात आहे मोहितनगर supari, त्याचबरोबर विठ्ठल, मंगला या सुपारीच्या बुटक्या जाती आहेत. लावली की आपल्याला 2.5 वर्षात उत्पादन चालू होतं. 5 किलोच्या बॅगमधलं रोप आहे हे बघू शकतोय. हे जे रोप आहे हे लावल्यापासून आपल्याला 2.5 वर्षात उत्पादन आणि एका झाडाला 2.5 ते 3 किलो supari खाण्यासाठी चालणारी ही बुटकी जात आहे. सुपारीची साईज मोठी येत्या. supari जर म्हटलं तर एकदा लावलं तर 50 वर्षापर्यंत लाईफ आहे. आता बोराडे काका आपले जुने शेतकरी आहेत, त्यासाठी काकांनी supari आणि नारळ आंतरपीक, कारण नारळामध्ये स्पर्धा वाढवायची असेल तर supari लावली तर दोन्ही झाडामध्ये स्पर्धा वाढते आणि सुपारीवर नारळाचं पण उत्पादन येतं. बऱ्याच शेतकरी बंधूंना प्रश्न पडतो की supari फक्त कोकणातच येते, पण मी 10 वर्षापूर्वी सांगोलामध्ये पाचेगाव म्हणून आहे, तिथं काजू आणि supari ही झाडं जी आहेत ही सक्सेस करून आज शेतकरी बंधू ते उत्पादन घेत आहेत.
लावी झाला झाडं काढून.
मिसाळ म्हणून शेतकरी आहेत पाचेगावमधले, बुटकी supari लावलेली आहे 10 वर्षापूर्वी. त्याचबरोबर तिने काजू हा पाचेगावमध्ये सक्सेस झाल्यानंतर आज त्यांचं बघून संजय कौलवार म्हणून लातूरचे कृषी अधिकारी आहेत, तिने पण लातूरमध्ये काजू लागवड केलेली आहे. आता काकांना जी आपण supari देतो ही बुटक्या जातीची supari आहे. बघू शकतोय आपण, बुटकी supari म्हणजे जमिनीपासून अगदी 1.5-2 फुटावर supari चालू होत्या आणि एकदा लावली की 50 वर्षापर्यंत त्याचं उत्पादन आहे. अशा प्रकारे जी खराब रोपं वाटतात ती बाजूला काढलेली आहेत आणि जी सिलेक्शन करून रोपं दिली जातात, कारण आपली नर्सरी महाराष्ट्रातली सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी आहे. आता हे 5 किलोच्या बॅगमधलं खोड जाड असलेलं अशा प्रकारचं रोप आहे. ही जी जात आहे बुटकी जात आहे. आता रोपं आल्यानंतर आपण एक 4-8 दिवस रोपं ठेवायचे आहेत. रोपं ठेवताना फक्त पट्टा लावला पाहिजे. पट्टा बघू शकतोय, असा 4चा पट्टा कडवर लावलेला आहे. अशा प्रकारे आमचे आता जे काका आहेत, काका असे 4-4 पट्टे लावून जे लहान रोप निघते ते बाजूला काढले जाते आणि सिलेक्शन करून रोपं दिली जातात. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण सुपारीची माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. सुपारीमध्ये ज्या जाती असतात त्यामध्ये मंगला, विठ्ठल, मोहितनगर अशा बुटक्या सुपारीच्या जाती आहेत. इंटरमंगला आहे, सुमंगला आहे, ज्या supari खाण्यासाठी वापरली जाते. सुपारीची साईज मोठी येते आणि supari जी आहे ही वजनाला चांगली येते. आता अशा प्रकारची ही supari बुटकी लोटन जात आहे. लावली की आपल्याला अगदी अडीचच वर्षात फळधारणा, कारण ही असतानाच 5 किलोच्या बॅगमधलं रोप आहे. 2 वर्षाचं supariचं हे रोप आहे. त्यामुळं रोपं पूर्ण सिलेक्शन खात्रीशी रोपं आहेत. आणि supariमध्ये क्रॉस पॉलिनेशन जात, जशी नारळामध्ये आपण मगाच्या व्हिडिओमध्ये बघितलं, क्रॉस पॉलिनेशन जात संकरित जात असल्यामुळं लवकर उत्पादन, तसं ह्या supariचा बुंदा तयार होतो आणि लगेच आपल्याला उत्पादनाचं जे अडीच वर्षात चालू होते, 50 वर्षापर्यंत उत्पादन आहे. आता काकांनी 2 झाडाच्या मध्ये एक supari, म्हणजे नारळामध्ये आंतरपीक supari म्हणून नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारची ही रोपं, रोपाची किंमत 150 रुपये आहे. 5 किलोच्या बॅगमधलं रोप, शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, अनुदानला बिल. supari आता जी आपण बुटकी जात लावतोय हिची साईज मोठी येते आणि जी उंच जाणारी आहे ती श्रीवर्धन रोटा जी पूजेसाठी वापरली जाते ती supari, आणि ही supari त्याच्या विरुद्ध आहे, बुटकी जात खाण्यासाठी वापरली जाते. शेतकरी बंधूंना माझ्या चॅनलवरती सर्व लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असे सर्व व्हिडिओ आहेत. आता ही रोपं लावते वेळी आपल्याला खड्डा जो आहे हा 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, एक पाटी, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळवणी द्यायची आहे. अशा प्रकारे आपण रोपांना जर आळवणी ड्रिंचिंग दुसऱ्या सातव्या दिवशी केलं तर 100% रोपं जगतात. त्यानंतर 1 महिन्यानंतर ह्याला 50 ग्रॅम DAP द्या, 1 फुटाचं गोल सर्कल करून आणि मातीची भर लावा. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओला जास्तीत जास्त आपण लाईक केल्यानंतर आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. शेतकरी बंधूंना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं 150 रुपयानं पोहोच होतात. बुटकी supari मोहितनगर, विठ्ठल मंगला, इंटर मंगला, सुमंगला या जाती असतात. आता काकांना दिलेली ती मोहितनगर supari आहे, जी कीड रोगाला प्रतिकारक अशी supari आहे. supari जर म्हणलं तर बुटकी जात असल्यामुळं supari काढण्यापासून ते उत्पादनापर्यंत सर्व सोपं काम होतं. अगदी 1.5 फुटावर supari आणि supariची साईज सर्वात मोठी. शेतकरी बंधू जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला असे नवीन व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर बुकिंगनंतर रोपं घरपोच, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल, योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.